म्हणजे वेळ मिळाला तर, पण नाही मिळाला तरी वेळ काढून खूप पुस्तकं वाचते. जबरदस्त गाणी ऐकते. मला जुनी गाणी खूप आवडतात, हिंदी मराठी दोन्ही भावगीतं, अनेक चित्रपट गीतं, उपशास्त्रीय शास्त्रीय नाट्यगीतं, सगळ्या प्रकारची गाणी ऐकते. भरपूर निसर्गाची आवड आहे. माझी लाईफस्टाईल पूर्ण इको फ्रेंडली ठेवण्याचा मी प्रयत्न करते. मला भरपूर भटकंती, मी यापूर्वीही खूप गड किल्ले आणि ट्रेकिंग केलेलं आहे. माझ्या मुलीला पाठीवर घेऊन लहान असताना आम्ही बालेकिल्ला चढलेलो आहोत.
अरे वा.
निसर्ग शिबिर आयोजित केली. आता ते जमत नाही, परंतु आम्ही नक्की वेळात वेळ काढून छोटे छोटे ट्रेक्स करतो. सायकलिंग करते मी.
आता तुमची रॅली झाली.
हो, मी निसर्गाशी कनेक्ट होण्याचा, संगीताशी कनेक्ट होण्याचा, संगीत क्षेत्राशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करते आणि मला तिथे काहीतरी मिळतं. त्याच्यातून मला ऊर्जा मिळते, माझा थकवा जातो. मला वेगवेगळी पुस्तकं, विशेष करून चरित्र वगैरे.